SANGLI शहरात संभाजी युथ फाउंडेशनच्या वतीनं तृतीयपंथींच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. SANGLI शहरातील संभाजी युथ फाउंडेशनचे शहंशाह मकानदार यांनी 78व्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून तृतीयपंथी यांना समाजात स्थान मिळावे आणि त्या निमित्ताने आज संभाजी युथ फाउंडेशनच्या वतीनं तृतीयपंथी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी महिला, तृतीयपंथी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.
SANGLI संभाजी युथ फाउंडेशनच्या वतीने आज नवीन एक आदर्श घेतलेला आहे. त्या तृतीय पंथाच्या हस्ते झेंडावंदन घेतलेलं आहे. तसंच आमच्या पतसंस्थेचे चेअरमन राजू मुळीक व तसेच संचालक मंडळ या टिंबर असोसिएशन या संभाजी युवक मंडळ यांच्या वतीने सगळ्यांनी घेतलेला आहे आणि त्याबद्दल आणि त्यांना चांगला मान दिला. हे संभाजी पहिल्यांदा असेल असं मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मी बघितलं असेल की असा हा उपक्रम त्यांनी राबवला आहे. असं त्यांचे पुढचे वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देत आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.